दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूरच्या गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक भव्य सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केला होता. या उत्सवाच्या आयोजनासाठी सामाजिक कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन आणि सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलवडे यांचे सहकार्य प्राप्त झाले. हा कार्यक्रम भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी सातपूरचे गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख श्री राजेश भाऊ खताळे, धीरज भाऊ शेळके आणि माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी समाजसेवक आणि police बांधवांचे स्वागत केले. उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांनी गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी दिलेल्या मानपानाबद्दल आयोजकांचे आभार मानले. प्रकाश महाजन यांनी मंडळाच्या विविध सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले आणि कार्यक्रमाच्या उद्दिष्टांविषयी माहिती दिली. गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रबोधन व सामाजिक एकतेचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून सर्व नियमांचे पालन करण्याची सूचना केली.
आबालवृद्ध, गणपती बाप्पा मोरया. आपण सगळे जमताय. आताच दोघांनी सांगितलं की गणेशोत्सव हा सर्वांचं प्रबोधन करण्यासाठी आणि सामाजिक एकता, त्यामध्ये देशाची एकता हा उद्देश ठेवून सुरू करण्यात आला. आज आपण बरेच वर्ष आपले मंडळ गणेशोत्सव साजरा करते. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी आनंदात गणेशोत्सव साजरा करा. सर्वांना चांगलं आरोग्य, धनसंपदा लाभो. त्याचबरोबर सर्व नियम कायदे आपण पाळा, सो that आपल्याला स्वतःला सुद्धा आणि समाजाला सुद्धा त्याचा त्रास कोणता होता कामा नये, एवढंच मी म्हणेन. बाकी नेहमी आम्ही तुमच्याकडे येतच असतो.
सातपूरचा राजा या गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी मंडळाने आम्हाला सर्व सभासदांना व सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, कानबाई उत्सव समिती असेल, गुरुशिष्य जयंती उत्सव समिती असेल, त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही बोलावलं, मानपान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मंडळ मार्गदर्शक धीरज भाऊ शेळके यांचं नुकताच यावर्षी Nashik police आयुक्त यांनी या मंडळाला मध्ये या मंडळाचं आपण स्वागत करायचं आहे. दरवर्षी हे मंडळ या सातपूर पंचक्रोशीमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्याच्यातून समाज या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ.
मंडळ सर्व आमच्या सातपूरच्या राजाला आरतीचा जो मान आहे तो स्वीकारला, त्याबद्दल सर्व माझ्या बंधूंचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. गणपती उत्सवाच्या सर्व नागरिकांना तसेच माझ्या खानदेश बांधव.
असतो ना तिथे ओळख असते. जेव्हा सगळेजण एकत्र येतात, एका दिलाने एका जुटीने एकत्र येतात, तिथं आपला समाज तयार होत असतो, तिथं आपली जनता किंवा नागरिक तयार होत असतात. त्याला नाव नसतं, ओळख नसतं. ही जेवढी मंडळी वरती आहे ही आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक आहे आणि यांच्याच मार्गदर्शनाने सातपूर भागामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. मी या ठिकाणी नलावडे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, ही सगळी मंडळी एकत्र आहे म्हणून सातपूरला शिवजन्म.
या कार्यक्रमात कानबाई व सप्तशृंगी माता गाण्यांचा कार्यक्रम सागर देशमुख व त्यांच्या टीमने सादर केला. कार्यक्रमाच्या दरम्यान मंडळाचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक तसेच सातपूर police ठाण्याचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते आणि police अधिकारी यांचे सहकार्य व मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.